माझं वय किती आहे? फोर्टी सिक्स आहे. हे फोर्टी सेवन म्हणतात. ये हरकत. आणि हे वय असताना मी राजकारणात आले तेव्हा मी किती लहान होते आणि माझ्याबरोबर कोण, हे सगळे दिग्गज होते ना. मुंडे साहेबांच्या हाताखाली मी काम करत होते. हे सगळे लहान झाले ना आता. आता यांच्याबरोबर काम करणं जरा सोपं जाईल, कारण ते जरा कमी अडतात, जरा चांगला काही नवीन गोष्ट असेल ते करतात. मग आम्ही सगळे बसून चांगले काम करू. जेव्हा आम्ही जग पाहतो तर आम्हाला वाटतं ते जग आपल्या देशामध्ये, आपल्या अंगणामध्ये उतरवावं आणि तो प्रयत्न आम्ही नक्की करू. मी स्वतः, नुसतं निवडणूक नाही, दर तीन महिन्याला मी शब्द दिलाय, दर तीन महिन्याला आम्ही नगरपालिकेची बैठक घेणार. तर पेशंट is gone असं नाही पाहिजे आपल्याला. आपल्याला पेशंटही वाचवायचं आणि ऑपरेशनही सक्सेसफुल करायचं. बरोबर, आपल्या केस जिंकायची पण आहे आणि योग्यच माणसाच्या बाजूने जिंकायची. त्याच्यामुळे हे माणूस म्हणजे आमच्या डॉक्टर ज्योतिताई आणि त्यांची पूर्ण टीम आणि या सगळ्यांच्या पाठीमागे आपण उभे राहा. मी स्वतः म्हणजे इतके दिवस कसं आहे, माझ्यापेक्षा सिनियर लोक होते ना. आता मी राजकारण जेव्हा मी करा मी सुरुवात केली, माझं वय किती आहे? माझं वय किती आहे? फोर्टी सिक्स आहे. हे फोर्टी सेवन म्हणतात. ये हरकत. मला माहिती आहे, फोर्टी सेवन नाही फिफ्टी सेवन म्हणा. मला वय काय, मी मानसिकदृष्ट्या तर साठ वर्षाची आहे, पण माझं वय एवढं आहे. आणि हे वय असताना मी राजकारणात आले तेव्हा मी किती लहान होते आणि माझ्याबरोबर कोण, हे सगळे दिग्गज होते ना. मुंडे साहेबांच्या हाताखाली मी काम करत होते. तर हे सगळे आता माझं वय फोर्टी सिक्स आहे, पण मी सुरू केलं वीस वर्षापूर्वी ना. तर आता मी पुढे गेले राजकारणामध्ये. इतके वर्ष हे सगळे सिनियर होते ना माझ्यापेक्षा. आता जरा ज्युनियर लोक आले वयाने बरं का. हे सगळे लहान झाले ना आता. आता यांच्याबरोबर काम करणं जरा सोपं जाईल, कारण ते जरा कमी अडतात, जरा चांगलं काही नवीन गोष्ट असेल ते करतात. मग आम्ही सगळे बसून चांगले काम करू. सुख आम्ही जग बघितले ना. आता योगेश सारिका सगळे जग फिरून आलेले असतात. फोटो बघते मी व्हॉट्सअपवर, दोघं सुट्टीला गेलेले वगैरे. तर ते त्यांना वाटतं ना तिथले तिथे कसं स्वच्छ नाले आहेत, जर्मनीमध्ये आम्ही गेलो तिकडे कसं स्वच्छ, आपण इथे करायला पाहिजे. जेव्हा आम्ही जग पाहतो तर आम्हाला वाटतं ते जग आपल्या देशामध्ये, आपल्या अंगणामध्ये उतरवावं आणि तो प्रयत्न आम्ही नक्की करू. मी स्वतः, नुसतं निवडणूक नाही, दर तीन महिन्याला मी शब्द दिलाय, दर तीन महिन्याला आम्ही नगरपालिकेची बैठक घेणार आहे. सगळ्या जेवढ्या नगराध्यक्ष निवडून दिला तुम्ही, आम्ही दर तीन महिन्याला नगरपालिकेची बैठक घेऊ. आम्ही चांगला निधी आणू आणि चांगला खर्च करू, योग्य क्वालिटीचे कामं करू. आता पेशंट is gone असं नाही पाहिजे आपल्याला. आपल्याला पेशंटही वाचवायचं आणि ऑपरेशनही सक्सेसफुल करायचं. बरोबर, आपल्या केस जिंकायची पण आहे आणि योग्यच माणसाच्या बाजूने जिंकायची. त्याच्यामुळे हे माणूस म्हणजे आमच्या डॉक्टर ज्योतिताई आणि त्यांची पूर्ण टीम आणि या सगळ्यांच्या पाठीमागे आपण उभे राहा. मी स्वतः म्हणजे इतके दिवस कसं आहे, माझ्यापेक्षा सिनियर लोक होते ना. आता मी राजकारण जेव्हा मी करा मी सुरुवात केली, माझं वय किती आहे? माझं वय किती आहे? फोर्टी सिक्स आहे. हे फोर्टी सेवन म्हणतात. ये हरकत.
मला माहित नाही, फॉर्टी सेव्हन नाही फिफ्टी सेव्हन म्हणा, मला वयाने काय, मी मानसिकदृष्ट्या तर साठ वर्षाची आहे, पण माझं वय एवढं आहे. आणि हे वय असताना मी राजकारणात आले तेव्हा मी किती लहान होते आणि माझ्याबरोबर कोण, हे सगळे दिग्गज होते ना. मी मुंडे साहेबांच्या हाताखाली मी काम करत होते. तर हे सगळे आता माझं वय फॉर्टी सिक्स आहे, पण मी सुरू केलं वीस वर्षापूर्वी ना, तर आता मी पुढे गेले राजकारणामध्ये. इतके वर्ष हे सगळे सिनियर होते ना माझ्यापेक्षा, आता जरा ज्युनियर लोक आले मी वयाने बरं का, हे सगळे लहान झाले ना आता. आता यांच्याबरोबर काम करणं जरा सोपं जाईल, कारण ते जरा कमी अडतात, जरा चांगलं काही नवीन गोष्ट असेल ते करतात. तर मग आम्ही सगळे बसून चांगले काम करू. सुख आम्ही जग बघितले ना, आता योगेश सारिका सगळे जग फिरून आलेले असतात, फोटो बघते मी व्हॉट्सअपवर, दोघं सुट्टीला गेलेले वगैरे. तर ते त्यांना वाटतं ना तिथले तिथे कसं स्वच्छ नाले आहेत, जर्मनीमध्ये आम्ही गेलो तिकडे कसं स्वच्छ आपण इथे करायला पाहिजे. जेव्हा आम्ही जग पाहतो तर आम्हाला वाटतं ते जग आपल्या देशामध्ये आपल्या अंगणामध्ये उतरवावं, आणि तो प्रयत्न आम्ही नक्की करू. मी स्वतः नुसतं निवडणूक नाही, दर तीन महिन्याला मी शब्द दिलाय, दर तीन महिन्याला मी नगरपालिकेची बैठक घेणार आहे, सगळ्या जेवढ्या बैठकीला नगराध्यक्ष निवडून दिला तुम्ही, आम्ही दर तीन महिन्याला नगरपालिकेची बैठक घेऊ, आम्ही चांगला निधी आणू आणि चांगला खर्च करू, योग्य क्वालिटीची कामं करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.